स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
श्रीः अस्तु श्रीः मह्यं सकुटुम्बिने महाजनां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनापेक्षमाणस्य कर्मणा कल्याणं भवतु.
कुर्म जयंतीचं औचित्य साधून नाथ संप्रदायातील मच्छिंद्रनाथ साव उर्फ ओंकारनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी नेरळ हिंदू समाजाकडून आरती आणि हवन करण्यात आलं. यासाठी परिसरातील समस्त हिंदू तरुणांनी मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती दर्शवत दर्शन घेतलं. दरम्यान आपल्या धर्माप्रमाणे या समाधीस्थळी हिंदू आणि मुस्लिम समाज धार्मिक कार्यक्रम राबवत नेहमीच एकत्र येत असतात. कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील नेरळ कुंभाराळी या परिसरात अनेक वर्षांपासून मच्छिंद्रनाथ साव उर्फ ओंकारनाथ महाराज यांची समाधी आहे. याला पूर्व आख्यायिका असल्याचा देखील येथील जुनी जाणकार सांगतात. गेले अनेक वर्ष येथे नागरिक दर्शनासाठी येत असून येथे मनातून मागितलेली इच्छा पूर्ण होते अशी नागरिकांची श्रद्धा आहे. हजरत राजा बागस्वार शाह यांच्या जयंतीनिमित्त येथे मुस्लिम समाजाकडून उरूस काढून उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. तर कुर्म जयंतीचे औचित्य साधून नाथ संप्रदायातील मच्छिंद्रनाथ साव उर्फ ओंकारनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी सोमवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी हिंदू समाजाकडून आरती आणि हवन करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेले अनेक वर्षांची येथील परंपरा जपली जात असून नुकताच मोठ्या प्रमाणात येथे हिंदू समाजाच्या वतीनं आरती आणि हवनाचा कार्यक्रम पार पडला. परिसरातील शेकडोनं तरुण सहभागी झाले होते. दर्शन घेत आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी येथे गाऱ्हाणं मांडलं जात होतं. गावात एक प्रकारे नवचैतन्य या निमित्तानं निर्माण झालं होतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती, निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.